परीक्षित गंगेच्या काठावर संतांना शरण आले आहेत आणि संतांना प्रश्न विचारतात, मी खूप पापी आहे, हे माझं पाप नष्ट होण्यासाठी काही उपाय आहे का? स्वतःला पापी म्हणून घेतात, हेच संतपणाचं लक्षण आहे. आणि कधीही जीवनामध्ये स्वतःचं पाप माणसाने तोंडाने बोलून दाखवावं तर ते कमी होत असतं, पण माणसं करतात उलट, पाप ठेवतात झाकून आणि पुण्य बोलून दाखवतात. आपल्या जीवनामध्ये जे काही आपण आपल्या हाताने सत्कर्म केले, जे काही आपण पुण्य केले, ते कधीही तोंडाने बोलून दाखवायचं नाही. पुण्य तोंडाने बोलून दाखवलं तर ते पुण्यही कमी होऊन जातं आणि पाप तोंडाने आपण बोलून दाखवलं तर पापही कमी होऊन जातं. मग पाप कमी झालेलं चांगलं की पुण्य कमी झालेलं चांगलं? तुम्हीच सांगा, कोणतं कमी व्हावं? पाप कमी व्हावं. पण आपण पुण्य बोलून दाखवतो. म्हणून स्वतःच्या तोंडाने सांगू नका की मी फार पुण्य पुण्यात्मा आहे, मी देवासाठी हे करतो, देवासाठी. काही काही माणसं कार्यक्रमाला गेल्यानंतर आम्हाला खूप भेटतात. कोणाच्या घरी चहा पाण्याला गेलं ना, ते भली मोठी लिस्ट सांगतात, मी दरवर्षी सप्त्यामध्ये पंगत देतो, मी अमकं करतो तमकं, मी देवाला एवढं करतो, मी देवाला तेवढं देतो. अरे मग काय होतं दिलं तर? ज्याने हा आपल्याला जीव दिलाय त्याच्यासाठी थोडं आपण काही केलं तर काय बिघडलं? काय मोठी गोष्ट आहे? देवासाठी करा, केलंच पाहिजे. आयुष्यात सत्कर्म करायला मिळाले, पण सत्कर्म केलेलं कधीही आपल्या तोंडाने बोलून दाखवायचं नाही. म्हणून तर जुने लोक सांगतात ना की या हाताने दान केलेलं दुसऱ्या हाताला सुद्धा कळू नये, असं गुप्त दान असावं तर त्याचं फळ मिळत असतं. पण कधीही चांगलं काम केलेलं, चांगलं कर्म केलेलं तोंडाने बोलून दाखवायचं नाही. हा जे काही आपण पाप केले ते पाप आपण स्वतः कबूल करायचं. आपल्या हातून जर एखादा अपराध घडलाय, गुन्हा घडलाय, चूक घडली ना, तर ती मान्य करा, कबूल करा की हा माझ्याकडून हे अपराध घडला, पश्चाताप करा त्याचा. तर मग आपल्याला आयुष्यामध्ये त्या पश्चातापातून खूप फायदा होतो. जसं राजा परीक्षित यांनी या ठिकाणी पाप बोलून दाखवले की महाराज मी काय करू, मी फार पापी आहे, माझ्याकडे केवळ आता सात दिवस आहेत, तर सात दिवसात मला मुक्ती मिळेल असं काही उपाय आहे का, काही मार्ग आहे का? तेव्हा अनेक जण अनेक प्रकारचं साधन सांगायला लागले. कोणी म्हणायचे तुम्ही तप करायला तर आता वेळ नाही, पण सात दिवसात होईल तेवढं तपश्चर्या करा, समाधी लावून बसा, देवाचं ध्यान करा, किंवा कोणी म्हणतं अभिषेक करा, कोणी म्हणतं यज्ञ करा. अनेक जण अनेक प्रकारचे साधन उपाय सांगत आहेत. पण महाराज परीक्षित म्हणतात मला असा उपाय सांगा की सात दिवसात मला मुक्ती मिळालीच पाहिजे, शंभर टक्के गॅरंटीने पक्का उपाय सांगा. तेव्हा ते साधू संत म्हणतात, महाराज परीक्षित, अहो आम्ही गेली हजारो वर्ष या गंगेच्या काठावर साधना करतोय, अजून आमच्या मुक्तीचा भरवसा आम्ही देऊ शकत नाही, तर तुमच्या मुक्तीचा भरोसा आम्ही काय देणार? जिथं आम्हीच अजून मुक्त झालो नाही, आमची मुक्ती होईल की नाही आम्हाला माहीत, आम्हाला माहीतच नाही की आम्हीही मुक्त होऊ की नाही, तर तुम्हाला मुक्त कसं करू शकतो आणि त्याची गॅरंटी कशी देऊ शकतो? तेव्हा मग या ठिकाणी राजा परीक्षित यांना एका सद्गुरूची आवश्यकता होती. प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरु करावा, गुरु आवश्यक आहे, गुरु केलाच पाहिजे. आणि गुरु करत असताना सर्वप्रथम गुरु योग्यतेचा पहा. कसाही मोठा महाराज आहे, गाजलेला महाराज आहे हे पाहू नका, तर तो विद्वान असला पाहिजे, ब्रह्मनिष्ठ असला पाहिजे, ब्रह्म जाणणारा असला पाहिजे, कसाही काही नाही. कारण
गुरु परमात्मा परे.